T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे महानगरपालिकेचे ड्रेनेजचे शाखा अभियंता गणेश पुरब साहेब उंड्रीमध्ये अवकाळी पावसामुळे कडनगर येथे पाण्यामुळे भिंत कोसळून सोसायटीमध्ये पाणी शिरले होते. तसेच त्या परिसरामध्ये खूप पाण्याचा फ्लो असल्यामुळे घरांमध्ये पाणी शिरले होते. त्या ठिकाणी पुरब साहेब आणि त्यांची सर्व अधिकारी त्या ठिकाणी पाहणी करून दुरुस्तीचं काम आणि नवीन लाईनचं काम सुरू करण्यात येतील असं आश्वासन दिलंय. तसेच महानगरपालिकेच्या शाळेमध्ये ड्रेनेज लाईनच्या चोकअप होती, ती काम सुद्धा नवीन टाकण्यात येईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. आणि शाळेतील शिक्षक आणि मुख्याध्यापक उपस्थित होते. त्यांनी सांगितले आणि त्या भागातील सोसायटी रहिवासी शासननियुक्त नगरसेवक राजेंद्र भिंताडे, माजी सरपंच सुभाष बापू टकले, उत्तम फुलावरे, आकाश टकले, दादा कड, सामाजिक कार्यकर्ते विजय कड, रोशन कड आणि त्या ठिकाणी ग्रामस्थ को सोसायटीतील रहिवासी उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.